समोर दिसणारा जीवधन आणि ही जी खिंड आहे याला रिठ्याचे दार म्हणतात. याने आपण चढलो आहे आणि आता असं पुढे इथून वरती जाणार आपण आणि असं फिरून याच्या पलीकडून फिरून येणार. हा जो डोंगर आहे याच्या पलीकडून फिरून येणार आणि ते असेल घोडपाण्याच्या नाळे तिथे. आणि त्या घोडपाण्याच्या नाळेतून हे जे वानरलिंगी आणि जीवधन हा जो जे काही चित्र दिसतं ते पाहण्यासाठी खास करून जे सह्याद्रीप्रेमी आहेत ते हा ट्रेक करतात. ही घाटवाट आहे. जुन्या काळी लोकांकडून इथल्या वापरली जायची. खास करून व्यापारासाठी वापरली जात नव्हती. व्यापारासाठी नाणेघाट हा मार्ग होता, पण इतर काही कारणांसाठी. आणि याला पलीकडची जी नाळ आहे त्याला घोडपाण्याचे नाळ हे नाव पडलं, कारण तिथून घोड्यांच्या पाण्याच्या पिण्याची व्यवस्था होती तिथं आणि मग बराचसा च्या गोष्टी घोड्यांवर इथं आणल्या जायच्या आणि इथून वरती घेतल्या जायच्या. अशा पद्धतीने त्याचा वापर व्हायचा. त्याच्यामुळे त्याला घोड पाण्याचे नाळ म्हणतात. मित्रवर्य विशाल, वरती तेजस आहे आणि अजून एक मित्र आहेत आपले विजय जाधव केसनंदचे. असे चौघेजण आपण इथं आलेलो आहोत आणि पुढच्या एक अर्धा तासात आपण आपल्या इप्सित जे स्थळ आहे आपलं, ज्यासाठी आपण इथं आलो आहे, त्याच्यावर पोहोचू. आणि हा जो समोरचा नजारा तिथून दिसणारा, त्या घोडपाण्याच्या नाळेतून दिसणारा, तो आपण पाहणार आहोत. त्याच्यामुळे पुढचा व्हिडिओ नक्कीच पहा मित्रांनो. धन्यवाद.